भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा दारव्ह्याचे अध्यक्ष आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्राध्यापक सिद्धार्थ गायकवाड.
बुद्ध आणि बाबासाहेबांच्या विचारांना सर्वप्रथम अभिवादन करतो आणि या शौर्य दिनाच्या निमित्तानं आपल्यासमोर काही विचार मांडतो. बाबासाहेब आंबेडकर एकदा असं म्हणाले होते की तुम्ही शूरांची औलाद आहात, तुम्ही काही भेड बकऱ्यांची औलाद नाही. आणि म्हणून बाबासाहेबांच्या या म्हणण्यानुसार एक जानेवारी अठराशे अठरा रोजी bhimakoregaon या ठिकाणी जी लढाई झाली, पेशवे विरुद्ध इंग्रज, या इंग्रजांच्या बाजूने महार सैनिक लढले आणि त्यांनी आपलं शौर्य या ठिकाणी दाखवून दिलं. आणि बाबासाहेब जे म्हणत होते ते परत एकदा त्यांनी या ठिकाणी सिद्ध केलं. bhimakoregaonचा लढा हा मानवमुक्तीचा लढा आहे. या देशामध्ये जी वर्णव्यवस्था होती, या वर्णव्यवस्थेचा सर्वात शेवटचा घटक म्हणजे या ठिकाणचा असणारा अस्पृश्य. ब्रिटिशांनी यांच्या अंगी असलेलं शौर्य जाणलं आणि त्यांना आपल्या सैन्यामध्ये सामील करून घेतलं. याच्याही आधी छत्रपती शिवाजी महाराज यांनी महारांचं शौर्य लक्षात घेतलं आणि आपल्या मावळ्यांमध्ये त्यांचा सहभाग करून घेतला. आणि या महारांनी अतिशय प्रामाणिकपणे शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सेवा केली. त्या काळामध्ये महाराजांच्या राज्यामध्ये जेवढे किल्ले होते त्यापैकी नव्वद किल्ल्यांचे किल्लेदार हे महार होते. आणि हे शौर्य शिवाजी महाराजांनी ओळखलं आणि स्वराज्य स्थापनेच्या कार्यामध्ये या महारांचा फार मोठा उपयोग करून घेता येतो हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी आपल्या सैन्यामध्ये महारांना विविध प्रकारच्या जबाबदाऱ्या दिल्या आणि महारांनी इमाने इतबारे त्या पार पाडल्या. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर छत्रपती संभाजी महाराज यांच्याही सैन्यामध्ये महारांनी अतुलनीय काम केलेलं आहे, अतुलनीय पराक्रम गाजवलेला आहे.
तुम्हाला सगळ्यांना माहित आहे संभाजी महाराजांचा शेवट कसा झाला. त्या शेवटच्या क्षणी रायप्पा महार औरंगजेबाच्या सैन्यामध्ये घुसून संभाजी महाराजांचं संरक्षण करण्यासाठी धावला होता. ही हिंमत त्यानं दाखवली होती, पण त्यात त्याला यश आलं नाही, तो भाग वेगळा. आणि म्हणून बाबासाहेब जे म्हणाले होते की तुम्ही महारांची अवलाद आहात, शूरांची संतान आहात, याचा प्रत्यय परत एकदा संभाजी महाराजांच्या काळामध्ये महाराणी घडवून दिला होता. संभाजी महाराजांच्या निधनानंतर तुम्हाला सगळ्यांना हा इतिहास माहीत आहे, त्याच्यावर आता कॉन्ट्रडिक्शन होत आहे, दावे प्रतिदावे केले जात आहेत, इतिहास बदलण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. पण जे सत्य आहे, जे वास्तव आहे, ते कोणी नाकारू शकत नाही. संभाजी राजांच्या शरीराचे जे तुकडे तुकडे केले आणि ज्या नदीत फेकून दिले ते जमा करून त्याच्यावर अंतिम संस्कार करणारे हे महाराज होते. त्यांना माहित नव्हतं का, गोविंद गोपाळ महाराजलाही माहित नव्हतं का की आपण असं केल्यामुळे औरंगजेब आपल्याला जिवंत सोडणार नाही, हे त्यांनाही माहित होतं. परंतु छत्रपतीचा असा होणारा अपमान त्याला सहन झाला नाही आणि म्हणून संभाजी राजांची चिता महारवाड्यात रचली आणि त्या ठिकाणी त्यांना एका छत्रपतीला शेवटचा अग्नी दिला, अंतिम संस्कार केला. हा झाला इतिहास. पुढे ब्रिटिशांनी हे सगळं ओळखलं आणि महारांना त्यांच्या सेवेत घेतलं, सैन्यात घेतलं आणि या महारांनी अतुलनीय पराक्रम केला. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी भीमा कोरेगावला जे युद्ध झालं त्या युद्धामध्ये एका बाजूला फक्त महार पाचशे सैनिक होते. पेशव्यांचं सैन्य तुम्हाला माहित आहे अठ्ठावीस हजार सैन्य होतं. ब्रिटिशांचा जो कॅप्टन होता टॉन्टन, त्यानं महार सैनिकांना आदेश दिला की मागे फिरा. तेव्हा या सैन्यामध्ये असणारे शूर महार सैनिक म्हणाले की आम्हाला मागे फिरणं मान्य नाही, आम्ही लढू, प्राण त्याग करू, शहीद होऊ, पण आम्ही मागे हटणार नाही. आणि तुंबळ युद्ध झालं. या युद्धामध्ये अनेक महार सैनिक कामी आले. पेशवा बाजीराव त्याचा पराभव झाला, त्यांचं सैन्य सैरभैर झालं, पळायला सुटलं आणि हे पळून जात असलेल्या सैन्यावर सुद्धा या महासैनिकांनी त्यांचा पाठलाग केला आणि त्यांना कायमचं गारद करून टाकलं. हा महारांचा इतिहास आहे, हा आमचा इतिहास आहे. आणि म्हणून बाबासाहेब म्हणाले होते की तुम्ही शूरांची संतान आहात, तुम्ही काही भेड बकऱ्याची औलाद नाही, तुम्ही शूरांची संतान आहात, याचा प्रत्यय. आणि म्हणून या युद्धामध्ये जे महार सैनिक कामी आले, ब्रिटिश लोक फार हुशार होते, ते आमच्या इमानदारीची कदर करणारे होते. ज्या देशात आमच्या इमानदारीची कधी कदर करण्यात आली नाही ती ब्रिटिशांनी केली आणि त्या ठिकाणी bhimakoregaon या ठिकाणी एक विजयस्तंभ बांधला. त्या विजयस्तंभावर जे शहीद झाले त्यांची नावं आजही आपल्याला पाहायला मिळतात. बाबासाहेब आंबेडकर एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस ला सर्वप्रथम या भीमा कोरेगावच्या स्तंभाजवळ गेले, महासैनिकांना सोबत घेऊन, महार बटालियनच्या सैनिकांना सोबत घेऊन, आणि त्यांनी या सगळ्या शहीदांना अभिवादन केलं. आणि तेव्हापासून महाराष्ट्रामधून आणि देशामधून हजारो आणि लाखोच्या संख्येने बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी या ठिकाणी दरवर्षी जात असतात आणि आपल्या शूरवीरांना अभिवादन करत असतात. आजही तुम्ही बघत असाल, लाखो लोकांचा समुदाय त्या ठिकाणी जमलेला आहे. प्रशासनाने एवढी व्यवस्था करावी लागली की चार हजार पोलीस त्यांना डिप्लॉय करावे लागले. इतके लोक त्या ठिकाणी जात आहेत. दिवसेंदिवस याची जाणीव होत आहे. पुढे एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी ब्रिटिशांना सांगितलं की तुम्ही एक महार रेजिमेंट तयार करा. आणि म्हणून बाबासाहेबांचा आग्रह असतो या देशामध्ये ब्रिटिशांनी महार रेजिमेंट, महार बटालियन तयार केली आणि या महार बटालियनने सुद्धा वेगवेगळ्या क्षणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय युद्धामध्ये अतिशय अतुलनीय काम केल्याचं आपल्या लक्षात येतं. अशी ही महार जमात आहे, शूरांचे संतान आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी या महार बटालियनच्या सैनिकांना किंवा जे शहीद झालेले आहेत त्यांना आपण सगळ्यांना अभिवादन केलं पाहिजे. भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाच्या वतीने यावर्षी आम्ही हा प्रयत्न केला की समता सैनिक दलाचं युनिट या ठिकाणी उभं केलं आणि या युनिटच्या मार्फत या ठिकाणी जो विजयस्तंभ उभा केलेला आहे त्या विजयस्तंभाला आम्ही सगळ्यांनी अभिवादन केलेलं आहे. कारण आम्ही शूरांची संतान आहोत, भेड बकरीची औलाद नाही आहे. हे बाबासाहेबांचं वाक्य आमच्या रोमारोमामध्ये ठासलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. परत एकदा सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही जे आहेत ते शूरांचे संतान आहेत आणि म्हणून आपण हे सगळं कायम लक्षात ठेवलं पाहिजे. परत एकदा या शौर्यस्तंभास मी अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो.